अ, नमस्कार मित्रांनो, आज आपण सिबिल स्कोअरबद्दल बोलणार आहे. सिबिल स्कोअरचा फुल फॉर्म असतो Credit Information Bureau India Limited. तुमचं सिबिल स्कोअर जर नसेल तर कुठलीही फायनान्स किंवा अ, कुठलंही बँक तुम्हाला लोन द्यायला थोडंसं विचार करणार. त्यासाठी जर तुम्हाला लोनची गरज नसली तरी पण एखादं लोन छोटं मोठं घेऊन तुमचं सिबिल जनरेट करून घ्यायचं. कारण आजच्या काळामध्ये कसं आहे की अ, सहजासहजी कोणी कॉल केल्यानंतर लगेच पैसा देत नाही आणि पैशाची गरज केव्हा कधी कोणाला पडेल याची सांगता नाही येत. त्याच्यामुळे तुमचं सिबिल जनरेट राहू द्या, ठीक आहे. आणि ज्याचं सिबिल जनरेट आहे त्यांनी मेंटेन ठेवा, ऑन टाईम पेमेंट करा, कारण त्या स्कोअरवरतीच तुमचं पुढचं भविष्य अं, याच्यावर आहे, ठीक आहे. त्यासाठी आणि अं, तुमचा ट्रॅक क्लिअर ठेवा, कारण आता सध्या फक्त सिबिल बेसवर सुद्धा पाच ते दहा लाखाचं लोन कंपन्या देत आहेत, तर त्याचा फायदा तुम्ही अ, घ्यायला हवा आणि तुमचा सिबिल स्कोअर खराब करू नका काही पाच आणि दोन हजारासाठी. आणि ऑनलाईन भेटणारे कर्ज घेऊ नका कुठलेच, ठीक आहे. असं तुम्हाला कुठलेही कॉल आला, सर तुमचं दहा लाखाचं लोन अप्रूव्ह झालं आहे किंवा तीन लाखाचं लोन अप्रूव्ह झालेलं आहे, तुम्ही मला प्रोसेसिंग फीचे पैसे सेंड करा, मी तुमच्या अकाउंटला पेमेंट टाकून देईल, असे कुठल्याही फ्रॉडवरती अ, विश्वास करू नका. असे कॉल मेसेज तुम्हाला येत असतील तर ते इग्नोर करा, ठीक आहे. असं काही नसतं. तर तुम्ही तुमच्या सिबिल स्कोअरवरती चांगल्या प्रकारे म्हणजे त्याला चांगलंच ठेवा, जेणेकरून तुम्हाला पुढे भविष्यात कुठल्याच लोन संदर्भात अडचण येणार नाही. आणि विशेष म्हणजे त्याच्यात तुमचं पर्सनल लोनचं ऑफर, क्रेडिट कार्डचे ऑफर हे येत असतात. आणि जर तुमचं सिबिल स्कोअरच खराब असेल तर ह्या गोष्टी तुम्हाला मिळू शकणार नाही. त्याच्यामुळे सिबिलला महत्त्व द्या आणि काळजी घ्या सिबिलची. धन्यवाद.